आपण ना गाडी फास्ट पळवायची म्हटलं तर आपण पळवू शकतो, पण विषय कसा आहे ना, गाडी ज्यावेळी मी फास्ट पळवतो त्यावेळेस मला घरच्यांची आठवण येते आणि असं वाटतं की बाबा घरच्यांसाठी काही ना आपण आपले स्पीड कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे.
तो hey good morning guys, welcome to back my channel. तो आज हम जा रहे हैं घूमने के लिए, तो चलिए।
मित्रांनो आता काय मज्जा झाली माहिती आहे, <laughs> मी घरून निघलो रेकॉर्डिंग ऑन करून आणि हेल्मेटला माउंट होता कॅमेरा. काय झालं माहिती आहे, मी बडबडलो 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 वेड्यासारखा आणि नुसता बडबडलो, रेकॉर्डिंग काय झालंच नाही. <laughs> कारण की मी रेकॉर्डिंग ऑन करायला विसरलो होतो. <laughs> वा पाटील वा, बढिया बढिया, एक नंबर. तर आता आपण चालले छोट्याशा राईडवर. मी मगाशी ना नवीन माईक मागवला होता सॅमसंगचा, सॅमसंग ए के जी म्हणून माईक आहे, तो मागवला आहे मी आणि ते मी आता हेल्मेटमध्ये माउंट केला आहे. तर आता बघूया आपला आवाज कसा येतो, क्लिअर येतो आहे का नाही, की अजून विंड ब्लास्ट आहे आवाजामध्ये रेकॉर्डिंगमध्ये. तर मी आता आहे साठच्या स्पीडला आणि माझा आवाज क्लिअर आहे का नाही माहीत नाही मला, कारण की मी कारण की मी एडिटिंग केल्यावरच मला समजून जाईल की माझा आवाज क्लिअर आहे की आपलं विंड ब्लास्ट जास्त आहे, विंड ब्लास्ट जास्त आहे. तर बघूया आता आपण थोडंसं बाईक थोडीशी पळवून बघूया आपण. आणि आता आपण पोचलेलो आहे सत्तरच्या स्पीडला आणि आता विंड ब्लास्ट कसा आहे काय माहीत नाही आणि आपला आवाज कसा आहे माहीत नाही, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कसा येत आहे. आता आपण पोचलेलो आहे ऐंशीवर, ऐंशी स्पीडला. तर आता माझा आवाज कसा आहे आणि विंड ब्लास्ट संपला यातला का अजून येत आहे माहीत नाही. <clears throat> आता आपण नव्वदला टेस्ट करूया. आता आपण पोचलेलो आहे आता आपण पोचलेलो आहे नव्वदला आणि माझा आवाज कसा येतोय माहीत नाही, विंड ब्लास्ट आहे की कमी झाला आहे माहीत नाही, पण मी नव्वदला पोचलो होतो. पिन लावले ना, नाही तर त्या पिनसाठी आणि घोळ नको. आणि सगळं केलं आणि काय नाही बाकीचं. तर इथेच कुठेतरी असं एक झाडाखाली गार थांबूया आणि बघूया आवाज कसा काय कॅप्चर झाला इथे, आणि मग पुढं जर्नी आपली सुरू ठेवूया.
मी तुम्हाला सकाळी बोललो होतो ना की आपण आपलं रेकॉर्डिंग ओके झालं की आपण फिरायला जायचं आहे. तर आता आपण चाललो आहे पन्हाळ्यावर, जिथे जाऊन आपण थोडंसं निसर्गाचं थोडंसं आनंद घेऊया, पण असले छानसं आपण एन्जॉय करूया. तर सध्या आमच्या कोल्हापूरच्या ट्रॅफिकची परिस्थिती ही आहे की कोण कोणीही नियम पाळत नाहीत. गाढवासारखे कोण कुठनेही निघतो आणि कोण कुठनेही घुसतो, <clears throat> अशी परिस्थिती आहे आमच्या कोल्हापूरची. आता जे सध्याचं जे टेम्परेचर झालेलं आहे चाळीस डिग्रीच्या टेम्परेचर आहे आज कोल्हापुरात, आणि पुढून इतक्या खतरनाक झळा मारतायत. हे बघितलं का, असं काही मध्ये मध्ये पॅचेस ठेवलेले आहेत खराब खराब, तिथून थोडंसं जपून मारावं लागतं, नाहीतर नियम चुकला की डायरेक्ट आडवाच, विषय क्लोज. आता आपण कोल्हापूरमधून बाहेर पडतोय आणि बघूया आपण कुठंपर्यंत सर्वाईव्ह करू शकतो आज, कारण की माझी पहिली राईड आहे ही पन्हाळ्यावर आणि माझ्या लाईफ आणि माझ्या लाईफमधली पण पहिली राईड आहे ही. मी ॲक्शन प्रो घेतल्यापासून ही माझी पहिली राईड आहे जी मी अनुभवतो आहे आज, आणि माझ्या लाईफमधली पहिली राईड आहे जी मी मोटो ब्लॉगिंगमध्ये एन्जॉय करतो आहे आज. दोन्ही पण एकच होतं, पण सांगणं गरजेचं पण आहे ना. तर आता आपण कोल्हापुरातून बाहेर पडलेलो आहे. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटतो, माझा आवाज, माझं व्यक्तिमत्व, माझं व्यक्तिमत्व तुम्हाला कसं वाटतं, तुम्हाला आवडतं की नाही, मला कमेंटमध्ये कळवा. थोडेसे चांगले चांगले कमेंट करा जरा.
ते ब्लाइंड स्पॉटमध्ये आहे मी चार चाकीच्या, म्हणजे त्या ड्रायव्हरला मी दिसतोय टोटली. जोपर्यंत तो मला दिसतोय, मी त्याला दिसतोय, तोपर्यंत मी त्याच्या ब्लाइंड स्पॉटमध्ये आहे. आणि जास्त करून तुम्ही असं त्याच्या ब्लाइंड स्पॉटमध्ये राहायचा प्रयत्न करा, जेणेकरून त्याला कळेल की तुम्ही त्याच्या मागे आहात आणि त्यामुळे त्याला थोडासा कॉन्फिडन्स येईल की आपण गाडी कशी मारायला पाहिजे, कारण की आपल्या मागे एक बाईक आहे असं. आता बघा, तो ड्रायव्हर दिसतोय मला, याचा अर्थ काय, मी पण त्याला दिसतोय. मग असं ब्लाइंड स्पॉटमध्ये थोडीशी बाईक मारायचा प्रयत्न करा, जेणेकरून त्याचा कॉन्फिडन्स राहील की बाबा मागे कोणतरी आहे आणि तो कधीही पुढे येऊ शकतो. आणि हा एक रस्ता असा आहे रत्नागिरी कोल्हापूर, आणि इतका घातकी रस्ता आहे हा, नो डाऊट. ॲक्सिडेंटचे प्रमाण पण खूप आहे त्या रस्त्यावर, त्यामुळे ना ह्या रस्त्यावर ना बाईक किंवा कार, ट्रक म्हणा, थोडंसं सांभाळून लक्ष देऊनच चालवावं लागतं, कारण की खूप गर्दी असते आणि मेन म्हणजे सिंगल रोड आहे. पण वातावरण एक नंबर, एकलं वातावरणचा विषयच नाही, एक नंबर वातावरण आहे. हे जे साईडने दोन्हीकडून साईडने जी झाडे आहेत आणि मधून रस्ता आहे, गारवा, आणि या गारव्यातून बाईक चालवताना जी मज्जा येते ना, नेक्स्ट लेवल आहे, नेक्स्ट लेवल. अजून जरा पुढे चला, तुम्हाला दाखवते कसे झाडे आहेत. आता रस्ता रुंदीकरणासाठी ती झाडे तोडलेत की नाही माहीत नाही, मग कारण मी खूप दिवसांनी चाललो ह्या रोडला, तर पुढचं काही अजून सध्या माहीत नाही मला, ती झाडे आहेत की तोडले गेलेत, पण नेक्स्ट लेवल झाडे आहेत आणि सावली तर एक नंबर. गारवा असा हवा, वाऱ्यावर भीर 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 गारवा, नवा नवा गारवा गारवा. घरी मनकापूर गणपतीपुळे जातो आणि ह्या रोडला त्यामुळे गर्दी खूप असते. ह्याला काय व्हायला गे, जा म्हणाव की कशाला उगाच माझ्या मागे लागलायस. हा होतो ना गारव्याबद्दल, हा गारवा बघा, साईडने झाडे आहेत, ती पण वडाची झाडं आहेत, त्यामुळे गारवा खूपच चांगला राहतो वडाच्या झाडाखाली. हे बघितलं का, हा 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 हा, गार गार वारा आणि हा ही सावली, ओ my God, खतरनाक. असं वाटायला मी कुठल्या तरी बर्फात वगैरे जाऊन बसलोय, इतकं चा एक इतकं गार वारं येते, मस्त एक नंबर. हेच ह्याच मी गारव्याबद्दल तुम्हाला बोलत होतो की एक नंबर रस्ता आहे हा, दोन्हीकडून झाडे आणि मधून रोड.
ओ my God, किती छान वाटते या रोडला. फक्त एकच प्रॉब्लेम आहे, एकच रोड आहे सिंगल, येण्या जाणाऱ्या गाड्यांसाठी एकच रोड दिलेला आहे. रुंदीकरण होते रोडचं, पण माहीत नाही कधी होते. मी आपलं चालू आहे निवांत चाळीस पंचेचाळीसच्या स्पीडला. फास्ट जाऊन काय करायचं या रोडला, एन्जॉय करत जाऊया ना. हे वातावरण छानसं गारसं. हा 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 कसं आहे, सावलीत गेलं ना इतकं गार वाटतं, आणि उन्हात आलं ना असं गरम होतं, असं वाटतं कधी सावली येते परत. आता कुठं आपण पोचले, थोडंसं ट्रॅफिकमधून बाहेर आलेलो आहे. इथून थोडा मग आता मला रोड चांगला मिळालेला आहे, म्हणजे चांगला म्हणजे तसा आहे, कुठेतरी पॅच पॅच खराब आहेत, पण ट्रॅफिक थोडं कमी झालेलं आहे आता. आता काय विषय नाही, आता मी निवांतपणे क्रूज करू शकतो साठ सत्तरवरती, काय विषयच नाही. आता आपण पोचले आसुर्ले पोर्ल्यात, पास केलं मी. आता आपण थोडंसं पुढे चाललो आहे. इथने इथून अजून पन्हाळा थोडंसं अंतरावर आहे. कसं आहे, आपण काही सेकंदाच्या एन्जॉयसाठी आपण आपला जीव धोक्यात घालतो, पण ते चुकीचं आहे ना. फक्त इतकाच विचार करा की आपल्या माघारे आपले विचार करणारे कोणीतरी आहेत. फक्त इतका विचार करा तुम्ही. तुम्हाला फक्त इतकं सांगेन की तुमचं स्पीड आपोआप कमी येईल. हे असं रोडचं काम चालू आहे, पण हे काम जिथले तिथं सगळं स्टॉप झालेलं आहे, का कोणास ठाऊक. पण खूप दिवसांपासून हे काम चालू आहे, पूर्ण व्हायचं नावच घेत नाही काम. असं त्यांच्यामध्ये काय प्रॉब्लेम झाले माहीत नाही, पण काम लवकर लवकर आवरायला पाहिजे होतं ना. हे डोंगर फोडून सगळं काही याने काम करतायत, बरोबर आहे, वेळ पण जातो खूप खूप कष्टाचं काम आहे. डोंगर फोडून त्याला रोडमध्ये तब्दील करणं खूप कष्टाचं काम आहे हे. पण का माहीत नाही खूप वेळ गेला, गेले दोन तीन वर्ष याने असंच ठेवलं हे सगळं पेंडिंग. काय करतायत ह्यालाच माहीत. दोन तीन वर्ष. हे पुढचं डोंगर बघा किती छान दिसतंय, हिरवं हिरवं गार. सध्या आता उन्हाळा आहे ना, तर थोडं मार खाल्ले सगळं, पण इकडलं वातावरण पावसाळ्यात येण्यासारखं आहे. खूप मजा येते इकडे पावसाळ्यात. हिरवीगार झाडी आणि एक पाऊस, हे सगळं जे मिक्सचर आहे ना इथलं, खूप चांगला अनुभव देतं इथे.
हे घाटाला जे जे टर्न आहेत ना, हे टर्न ना मला खूप मस्त वाटतं ते एन्जॉय कराय. चढ चढतीला नाही उतरतीला खूप छान वाटते या रोडला. तर मित्रांनो कसं आहे, मला अजून खूप पैसे मला अजून खर्च करायचे आहेत. मला अजून रायडिंग गिअर घ्यायचे सगळे, riding shoes, riding gloves, riding jacket आणि आपल्या गुडघ्याला जे सेफ्टी असतं ना, काय त्याचं नाव माहीत नाही मला, ते घ्यायचं आहे. खूप अजून खर्च आहे मला, खूप खर्च आहे. म्हणून मी जे छोट्या छोट्या राईडवर जातो जेणेकरून मला जास्तीची गरज लागू नये आणि एक ना एक दिवस घ्यावं लागेलच मला, त्याचा काही विषयच नाही. पण सध्याची कंडिशन अशी आहे की जसं आहे तसं मला ब्लॉगिंग करायलाच हवं, कारण की थांबून नाही चालणार. नाहीतर कसं आहे, चॅनलची ग्रोथ थोडीशी कमी होते ना, त्यामुळे सगळे असं करावं लागते मला. वातावरण आणि ही जी साईडची झाडे, जी डोंगरावरून जी झाडं टेकलेत, विचार करा पावसाळ्यात ही माती जर मऊ झाली तर ही दगडं, ही झाडं कशी खाली रोडवर येतील आणि कसं इकडं सगळ्यांना घेऊन जातील, हा जरा विचार करा. खूप डेंजरस असेल ते, खूप डेंजरस. इथे तर आता आपण आले पन्हाळा किल्ल्यावर आणि इथलं वातावरण इतकं चांगलं आहे, उकडते पण तितकंच गार पण वाढते. तर आता आपण थोडी माहिती घेऊया इथली काय काय आणि तुम्हाला कळवतो. इथून चौबाजूने बघितले ना, चौबाजूने सगळं काय वातावरण कितलं जबरदस्त आहे बघा. उंचावर असल्यामुळे ना इथलं वातावरण खरंच खूप छान दिसतं. इथून इतक्या उंचावर आहे. इकडे बघा जंगल झाडे आहेत आणि जुन्या काळातल्या सगळ्या बांधलेल्या भिंती ज्या अजून पण इतक्या स्ट्रॉंगली उभा आहेत, जणू काही आत्ताच बांधकाम झाले असं. इथून जे नजारा दिसतोय ना, खरंच खूप खतरनाक आहे.
शिवाजी महाराजांची आठवण करून देणारा हा किल्ला एक एकमेव ऐतिहासिक किल्ला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा हा किल्ला एक डोंगरी भागात पडतो. इथे थांबून थांबून घरला जायची <laughs> घरला जावंसं होत नाही इथे थांबून. इतकं चांगलं इथलं वातावरण आहे, इथं सगळं काही इतकं बघण्यासारखं आहे. असं वाटतंय की घरला जाऊ नये, इतकं चांगलं इथलं बघण्यासाठी वातावरण आहे. सगळं डोंगरी भाग आणि झाडे आणि इथले गार वारा, इतकं काही खूप छान वाटतं इथं आल्यावर, असं वाटतं घरला जाऊ नये. तर आता आपल्याला निघायचं आहे घरी. तर आपण इथे फिरण्यासाठी खूप मोठे खूप मोठा एरिया आहे हा आणि बघण्यासाठी पण खूप काही आहे. तर तुम्ही कोल्हापूर भागात कधी आला तर पन्हाळा किल्ल्यावर येऊन जावा, नक्कीच पाहून जावा, तुम्हाला खूप आवडेल.
नमुना आहेत बघा की आरसा कसा करून गेलाय, हे अशी नमुना आहेत. तर आता आपण इथून खाली उतरूया आणि घरी जायच्या, आपण आता घरी जाऊया. इथून आता आपण जायचं आपल्याला कमीत कमी सत्तावीस किलोमीटर. बाहेर पडलो आता. शिवाजी महाराजांचा विजय असो, बोला शिवाजी महाराज की जय. आता थोडंसं ग उष्णता कमी झाली, त्यामुळं जाताना इतकं छान वाटाले मला घरी आणि त्यात फिरून एन्जॉय केला फुल्ली, एक नंबर वाटलं, कारण की मी पहिल्यांदा आलो होतो पन्हाळा गडावर. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, चांगले चांगले कमेंट करा मित्रांनो. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे.
आता आपण पोचले असोरले पोरल्यामध्ये. आपण चालले परत घरी. ते वातावरण किती छान झाले, म्हणजे आपलं सूर्य ढगाच्या मागे गेल्यामुळे वातावरण इतकं खतरनाक झालं. आता ह्या वातावरणात गाडी माराय एक नंबर मजाच.
फायनली आपण पोचलो आपल्या गावात. यू. तर आजची पहिली ट्रिप माझी सक्सेसफुल झालेली आहे. तर आता नेक्स्ट ट्रिप बघू कधी होत्या, कारण की काम प्लस मला ट्रिप मारायची आहे. तर आज संडे ट्रिप झालेली आहे माझी. आता घरी जायचं, एडिटिंग करायचं, उद्या संध्याकाळचे व्हिडिओ टाकून ठेवायचा. आणि मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, चांगला सपोर्ट दाखवा मित्रांनो. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. आणि प्यारे प्यारे कमेंट करा, प्यारे प्यारे. तर भेटू परत असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तब तक के लिए बाय बाय.